आज रात्री 15 जिल्ह्यात पावसाचा कहर, हवामान खात्याचा रेड अलर्ट. पाहूया सविस्तर माहिती. काल मान्सूनने तळकोकणात वर्दी दिली होती. आज मान्सून मुंबईत पोहोचला असून 2 दिवसात संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. आज सकाळपासून राज्यातील अनेक शहरांमध्ये मोठा पाऊस पडतोय. पुढील 4 दिवस राज्यात पाऊस कायम राहील, मात्र त्याची तीव्रता काहीशी कमी होण्याची शक्यता पुणे वेधशाळेने व्यक्त केली आहे. पुणे शहरात सकाळपासून आभाळ होतं आणि त्यानंतर पुणे शहरात संततधार पावसाला सुरुवात झाली. शहरात आज येलो अलर्ट असून राज्यातील पुढील 4 दिवसात राज्यातील सर्व जिल्ह्यात मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. येत्या 4 दिवसात मान्सून सर्व राज्यात पोहोचणार असून पुढील 4 दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज पुणे वेधशाळेने व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ आल्याने मान्सून राज्यात लवकर दाखल झाला असल्याची माहिती पुणे वेधशाळेचे हवामानशास्त्रज्ञ SD Sanap यांनी दिली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम, तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांना जोरदार, तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे.